आज घरी पप्पा जेवायला येणार होते, कारण मम्मीची तब्येत बरोबर नव्हती, तर मला घरी स्वयंपाक करायचा होता. त्या पहिले माझी सुरू होती क्लिनिंग, कारण एक दोन दिवसापासून माझं घरात कसलंही लक्ष नव्हतं. काल आम्ही बाहेर गेलो होतो, परवा पण आम्ही बाहेर गेलो होतो, तर दोन दिवसाचे कपडे पण तसेच पडलेले होते. आणि ही खटारा मशीन, उंदरांनी, मशीन चांगली आहे पण त्या उंदरांनी काटा काढला त्या मशीनीचा, त्याच्यामुळे मशीन नाही असं हातानेच कपडे धुवावे लागतात. कपडे पण बरेच होते, कपडे भिजू घातले. इकडे पप्पा जेवायला येणार होते म्हणून स्वयंपाकाची तयारी सुरू होती. आम्ही दोघं तिघं असल्यानंतर काहीही करतो, पण पप्पाला प्रॉपर चपाती दूध भाजी लागते. ते एका चपाती एकच खातात, पण ती चपाती भाजी करणंच आहे. तर माझं इकडं हे फ्रीजमध्ये पण काही किती दिवसापासून बघितलंच नव्हतं, कारण स्वयंपाकच कधीतरी करते मी, पाच सहा दिवसातून एकदा स्वयंपाक होतो, कधी तिकडं माहेरी कधी सासरी, त्याच्यामुळं घरी काही स्वयंपाक नाही करत. तर ते भांडं वगैरे सगळं क्लीन केलं. आज माझा क्लिनिंग डे होता, तर सगळं म्हणजे नाही का बा बाहेरची रूम, दोनच रूम आहेत, एक किचन आणि एकच रूम आहे, एक रूम नाही आहे. तर बाहेरची रूम क्लीन केली. त्याच्यानंतर स्वयंपाक बटाटे शिजायला टाकले. मला मोकळी शिवसाठी मोकळी भाजी करायची होती बटाट्याची. नंतर ते माळवं वगैरे सगळं जे होतं त्याच्यामध्ये पडलेलं चांगलं चांगलं, तर ते म्हणलं स्वच्छ धुवून घ्यावा, कारण ते त्याच्यामध्ये ते काकड्या ते होत्या, तर ते खूप नासल्या होत्या काकड्या आणि शेवग्याच्या शेंगा, तर त्याचं घाण लागली होती. इकडं मिरच्यांना पण थोडं नाही का पाणी वगैरे, तर म्हटलं नको. मग एक चाळणी घेतली, चाळणीमध्ये हे धुऊ धुऊ टाकले. एक बीट होतं, खूप दिवसापूर्वीचं होतं, आणि काय म्हणतात त्याला आवळे पण आणलेले होते त्यांनी, पण त्याचं मला काही करताच नाही आलं. आवळेही तसेच होते आणि मी ॲक्च्युअलमध्ये विसरून गेले होते की आवळे आहेत म्हणून घरामध्ये, आणि ते तसंच राहिलं माझ्याकडून. तर सगळं मी व्यवस्थित धुवून ठेवावं म्हणलं, म्हणून माझं इकडं धुवायला सुरू होतं. आणि हे बघा आवळे पण वरून म्हणजे ते एकदम निब्बर होते बरं का, फक्त वरून ना थोडे खराब खराब असे थोडे काळे काळे झालेले होते. तर आज ही आम्हाला व्हिडिओ काढायचे होते, शॉर्ट व्हिडिओ, पण कधी भेटणार होतं काढायला वेळ काय माहिती. माझी सकाळी तब्येत पण खराब होती म्हणून उठायला उशीर झाला होता, परत सगळं काम पण करायचं होतं आणि सगळं काम झाल्यानंतर व्हिडिओ काढायचे होते. तर शिवांशचा घाणा सुरू होता, रडणं पडणं. मग चव्हाण साहेब गेले होते रानामध्ये, कारण पीठ पूर्ण संपलेलं होतं आणि पप्पा येणार होते, तर पप् मग चव्हाण साहेब आणि शिव गेले होते रानात. तेव्हा मी हे सगळं क्लीन केलं, कारण घर पुसल्यानंतर शिव लगेच पाय देतो. इकडं मम्मींनी ज्वारीचं गव्हाचं एवढे मोठं पीठ पाठवलं होतं. म्हणलं बाई हे मला चार पाच महिने जाईल, एवढं पीठ कशाला, स्वयंपाकच करते दोन तीन दिवसातून चार पाच दिवसातून एकदा, आणि एवढं पिठाचं काय करायचं. ती म्हणली राहू दे. नंतर इकडं तिने हे मुगाचं पण शिवसाठी पाठवलं होतं, पण शिवने काही घासही खाल्ला नाही, मग मीच खाल्लं. आणि तिकडं नंतर मी पीठ वगैरे तिमलं, चपात्या करायला लागले. पाच सहा चपात्याच करायच्या होत्या, जास्त नाही. पप्पा एकच खात्यात, ह्यां हे एक दोन मी एक दोन. तर पप्पाला फोन केला, पप्पा म्हणले मला वेळ यायला, तुम्ही जेवून घ्या. मग चव्हाण साहेब बसले जेवायला, मी पण म्हण मला भूक लागली होती, मी पण बसले जेवायला. इकडं शिवला बटाटे केलं होतं तर तो खात होता. आज पहिल्यांदा चव्हाण साहेबांनी तीन चार काय शिवला पहिल्यांदा आंघोळ घातली होती त्यांनी, तर पॅन्ट वगैरे मी आल्यावर बाहेर घातली, पण त्याचं काजळ पण डोक्याचं निघलं होत निघलं नव्हतं. आंघोळ म्हणजे नुसतं तो मागं लागून रडत रडत मध्ये गेला होता. त्या आंघोळीला गेल्या त्यांनी नुसतं त्याच्यावर पाणी ओतलं आणि बाहेर हाकलून लावलं त्या बिचाऱ्याला. मला त्याला नंतर आणखी चांगली आंघोळ घालावं लागेल. आणि नुसतं ते ओला होऊन बाहेर आला, साबण नाही काही नाही काही नाही. पॅन्ट घातली, त्याचं शर्ट पण घालायचं तसंच बाकी होतं. तसाच जेवायला बसला होता तो, कारण त्यालाही भूक लागली होती आणि त्याला बटाटो खूप आवडतं, तर ते त्याचा खात होता. इकडे हे चव्हाण साहेब खात होते आणि माझा पसाराच गोळा करायला सुरू होता. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केले आणि आता मला भांडे आणि कपडे माझे तसेच बाकी होते, मला ते धुवायचे ते. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट प्लॅन काय ते सांगते मी तुम्हाला नेक्स्ट.